श्री क्षेत्र ओतूर तालुका जुन्नर येथे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी तीनशे पंच्याहत्तरावा सदेह वैकुंठ गमन सोहळा उत्साहात संपन्न झाला होता. या पावन प्रसंगी श्री गुरु बंडातात्या कराडकर यांच्या प्रेरणेनं व श्री गुरु ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली यांच्या मार्गदर्शनानं तसेच याच उपक्रमाअंतर्गत हरिभक्त परायण गंगाराम महाराज डुंबरे, हरिभक्त परायण राजेंद्र महाराज सदगीर, हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख, समाजसेवक विनायक शेठ तांबे व बाळासाहेब मामा गायकर यांच्या हस्ते आमदार शरददादा सोनवणे व आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रमुख उपस्थितीत वीर जवान संदीप गायकर यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना वीरमाता सरुबाई, वीरपिता पांडुरंग व वीरपत्नी दीपाली गायकर यांच्याकडे एक लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आलाय. सैनिकांच्या समर्पण आणि त्यागामुळेच आपल्याला देव, देश आणि धर्म यांची सेवा करता येते. म्हणूनच त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवत वारकरी संप्रदायाच्या वतीनं कृतज्ञतेच्या भावनेतून ही छोटीशी मदत करण्यात आली. हा उपक्रम केवळ सहाय्य नव्हे तर समस्त वारकरी संप्रदायाच्या सैनिकांप्रती असलेल्या श्रद्धा, आदर आणि बांधिलकीचं प्रतीक आहे, असेही हरिभक्तपरायण गंगाराम महाराज डुंबरे, हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज सदगीर, हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख यांनी म्हटलं आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी ब्राह्मणवाडा येथून संजय गायकर.
आदरणीय आपल्या देशाच्यासाठी जो शहीद झाला संदीप गायकर याला अभिवादन करण्यासाठी आणि त्याच्या पिंडदान विधीसाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. दहा दिवसापूर्वी लढता लढता देशाचं संरक्षण करता करता संदीपला वीरमरण आलं. सगळ्या देशात दररोज कोणाला कोणाला वीरमरण येतं, परंतु ही बातमी संपूर्ण देशात जाते आणि देशातल्या प्रत्येक भाषेतल्या वर्तमानपत्रात येते. आसामचा माणूस असो, राजस्थानचा असो, युपीतला असो, कुणीही गेला तरी ती बातमी होते आणि संपूर्ण देशात ती बातमीचं प्रसारण होतं. संदीप गेला, तिची बातमी आपण सर्वांनी पाहिली, टीव्हीवर ऐकली. एका क्षणात ब्राह्मणवाडा या गावाचं नाव देशाच्या पटलावर गेलं. एका क्षणात हे गाव जे अगोदर होतं त्याची जी ओळख होती ती बदलली. संदीप शहीद झाला आणि त्यांनी या गावाचं नाव उंचावलं. कुटुंबियांना दुःख होणं साहजिक आहे.
पण तो अजरामर झाला. या देशासाठी अनेक लोकांनी बलिदान केलं, प्राणाची आहुती दिली. हरिभक्ती परायण दीपक महाराज देशमुख यांनी संगीत प्रवचन नृत्याद्वारे अतिशय चांगल्या प्रकारचं उद्बोधन आपल्याला केलं. वरती हरिभक्ती परायण राजेंद्र महाराज सदगीर उपस्थित आहेत. खाली या तालुक्याचे आमदार डॉक्टर लहामटे साहेब, आमच्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, ही सर्व मंडळी, राज्याचे अनेक मंत्री या गावात येऊन गेले. त्यांच्याबरोबर शरददादा होते, ते परत आज या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे येऊन गेले, माजी आमदार अतुल शेठ बेनके येऊन गेले. असंख्य लोक, हजारो लोक. पण जगद्गुरु तुकाराम महाराजांचा सप्ताह, वैकुंठ गमनाचा सोहळा ओतूरला महाराजांनी मगाशी सांगितलं, आपल्या पाच सहा तालुक्यामधून होता. या गावची भाकरी, ब्राह्मणवाड्याची भाकरी तुकाराम महाराजांना प्रसाद घेऊन आले. प्रत्येक तालुक्याचे प्रत्येक गावातून संदीपच्या घरातून भाकरी आली, ती वारकऱ्यांनी खाल्ली. आणि त्याच दिवशी ही बातमी कळाली, अक्षरशः मंडप सुन्न झाला. त्या सप्ताहाचे संयोजक ज्ञानेश्वर माऊली कदम, छोटे माऊलींनी त्या ठिकाणी आम्ही सगळ्या मंडळींनी, अखिल वारकऱ्यांनी श्रद्धांजली त्या ठिकाणी संदीपला वाहिली. महाराजांनी जाहीर केलं की वारकऱ्यांच्या तर्फे या सप्ताहातून जी शिल्लक रक्कम राहील त्यातले एक लाख रुपये संदीपच्या परिवाराला देऊन थोडासा उतराई होण्याचा प्रयत्न आपण करू. या देशाला सांभाळणारा जवान आणि या देशाला दिशा देणारा वारकरी ही आणि अन्नधान्य पुरवणारा शेतकरी या अत्यंत महत्वाच्या महत्वाच्या घटकांकडून एक छोटीशी मदत म्हणून आम्ही घेऊन आलेलो आहोत. आमच्याबरोबर आमच्या सप्ताह कमिटीचे अध्यक्ष प्रगतिशील शेतकरी आमचे बाळासाहेब गायकर, जी खरेदी विक्री संघामधून नेतृत्व करतात, ते या कमिटीचे आमचे अध्यक्ष आहेत. आमच्या गावचे उद्योजक आणि पुणे जिल्हा फेडरेशन पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष विनायक तांबे, आमच्या रोकडीचे माजी सरपंच सचिनजी घोलप, आम्ही आमदार साहेब, आमच्या सर्व मंडळींच्या वतीने एक लाख रुपयाचा चेक आम्ही या ठिकाणी आलेला आहे, त्याचा या कुटुंबियांनी स्वीकार करावा अशी मी विनंती करतो. आणि आमच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीने ब्राह्मणांनी ओतूर दररोज दैनंदिन संबंधित असलेली आपली माणसं, रोज एकमेकाकडे जाणारी आपली खूप नातेसंबंध आहेत आणि अशी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्व मंडळींच्या वतीने, अखिल वारकरी बांधवांच्या वतीने, आमचं ओतूर गाव अनेक मंडळी आमची इथे आलेली आहेत, या सर्वांच्या वतीने संदीपला आणि दुसरे बाबा कैलासवासी पोपटराव लक्ष्मण गायकर या बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
गीतेमध्ये असं म्हटलेलं आहे की जर तू जिंकलास, तो श्लोक घेतला होता, आम्ही हुशार आलो, तर तू जिंकलास तर राज्य करशील आणि तुला जर मरण आलं तर तुला स्वर्ग मिळेल, थेट स्वर्ग मिळेल. जवानाला स्वर्ग मिळो अशी करायची गरज नाही. तो गेला, तो तिथेच अमर झाला आणि स्वर्ग सुखही त्याला प्राप्त झालं. अशा संदीपला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आदरणीय आपल्या देशाच्यासाठी जो शहीद झाला.